नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी आजचा व्हिडिओ update देण्यासाठीच बनवलेला आहे, कारण की माझा आठ, नऊ आणि दहा ह्या तीन तारखेला म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस मोबाईल माझा सर्व्हिस सेंटरला होता. ॲक्च्युली त्याला खूप प्रॉब्लेम येत होता व्हिडिओ शूट करण्यामध्ये, साऊंडचा त्याचा. आणि मी गेले दोन महिन्यापासून हा प्रॉब्लेम फेस करत होते. अक्षरशः म्हणजे नवीन मोबाईल घेऊन सुद्धा मला त्याचा तीन महिन्यात प्रॉब्लेम आलेला होता. आणि मी तुम्हाला एका लाईव्ह स्ट्रीममध्ये पण update दिली होती मोबाईलबद्दल, त्यानंतर एका व्हिडिओमध्ये पण update दिली होती की त्याचा मदरबोर्ड टाकला, पार्ट चेंज केला, पण मोबाईल काही केला रिपेअर होत नव्हता. त्यामुळं मी खूप परेशान झाले होते आणि त्यामुळे मी तिथे तीन दिवस ठेवला आणि त्यांना सांगितलं मला हा रिप्लेस करून पाहिजे. आणि त्या सगळ्यामध्ये मला व्हिडिओ टाकायला पण नाही, कारण की मोबाईलच नव्हता माझ्याकडे. आणि दुसरा हा मोबाईल आहे पण याच्यावरती mail I D log in वगैरे नव्हती केलेली, कारण की हा पहिला जुना मोबाईल आहे माझा वाय ट्वेंटी वनचा. आणि मी जो नवीन मोबाईल घेतला होता, ज्या ताई नवीन सॉरी ज्या ताई जुने आहेत त्या ताईंना माहीत आहे की मी मोबाईल घेतला तेव्हा पण update दिली होती, एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. आणि त्या मोबाईलच्या इश्यूमुळे माझे व्हिडिओ दोन दिवस येऊ नाही शकले, तर त्याबद्दल मी खरंच क्षमस्व आहे आणि तुमची माफी मागते, कारण की मी update पण दिली नाही तुम्हाला, असं सांगून पण नव्हतं ठेवलं की दोन दिवस व्हिडिओ येणार नाही वगैरे, कारण की मला वाटलं होतं लवकर रिपेअर होईल मोबाईल, जास्त दिवस नाही लागणार, पण तीन दिवस लागले आणि त्यानंतर फायनली मला मोबाईल रिप्लेस करून मिळालेला आहे, एक्सचेंज करून मिळालेला आहे. तर हेच रिझन होतं आपले व्हिडिओ न येण्याचं. बरं, माझे व्हिडिओ येत नव्हते तर बऱ्याचशा ताईंना असं वाटत होतं की व्हिडिओ का नाही येते, तर मला तुमच्या कमेंट्स पण खूप येत होत्या, तर त्या मी वाचून दाखवते, कारण की मी न सांगता व्हिडिओ न येण्याचं कारण पण नव्हतं सांगितलं, त्यामुळं तर साक्षीताईंची अशी कमेंट होती, काय झाले वर्षा आज व्हिडिओ नाही, कमेंटला रिप्लाय पण नाही. तर खरंच सॉरी ताई, कारण की मी तीन दिवस मोबाईलच नव्हता माझ्याजवळ, त्यामुळे मी कमेंट्सला कुणाच्याही रिप्लाय दिला नाही. आणि बऱ्याचशा ताईंचे रिक्वेस्टेड पण आहेत, कुणाचा काही ताईंचं असं पण म्हणणं आहे की लहान बाळासाठी दोन ते तीन महिन्याच्या बाळासाठी टोपी टोपडे दाखवा, कसं शिवायचं ते. तसं मी या अगोदर दाखवलेलं आहे, पण ज्या ताई नवीन जोडले गेलेले आहेत त्यांना माहीत नसावं. परत रेखा क्लास म्हणून ताई खूप छान व्हिडिओ असतात, तुमचे पण मशीन कोणती आहे, तुमचे कपडे शिवायचे आहे की बॅग शिवायचे? तर माझी मशीन कपडे म्हणजे आपली हाफ शटल मशीन आहे ज्यावरती आपण कपडे शिवतो, बॅग शिवायची नाही आहे ताई. तर बरेचसे प्रश्न पण होते, बरेचशा कमेंट्स पण होते. मी ॲक्च्युली खरंच मला दोन तीन दिवसात कोणत्याच कमेंटला रिप्लाय देता नाही आला, त्याबद्दल खरंच सॉरी, कारण की मोबाईल नव्हता त्यामुळे हा सगळा इश्यू झाले. आता इथून पुढं आपले रेग्युलरली व्हिडिओ येत राहणार आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहेत, ज्या ताईंनी जे जे व्हिडिओ मागितलेले आहेत ते पण मी मला जसं जसं वेळ मिळेल तशी तशी तुमचे रिक्वेस्ट पण पूर्ण करणार आहेत. तर हीच एक छोटासा व्हिडिओ देऊन update द्यायची होती मला तुम्हाला. आणि आज सोमवार आहे, आता जर लगेचच हा व्हिडिओ मी अपलोड केला तर बहुतेक आत्ता मला मोबाईल जस्ट दोन वाजता भेटलेला आहे दुपारच्या. बघू आता मी हा व्हिडिओ अपलोड करते, तुम्हाला आज भेटतोय, सोमवारी का मंगळवारी भेटतोय मला माहीत नाही, पण तुमच्यापर्यंत हे update द्यायची होती म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्याशी update देत आहे मोबाईल संदर्भात. आणि उद्यापासून आपले रेग्युलरली व्हिडिओ येत जाणार आहे शिवणकामाचे. ज्या ताई नवीन जोडले गेलेले आहेत त्यांना पण सांगते की आपल्या चॅनलवरती मी टाकाऊपासून टिकाऊ, ओल्ड क्लॉथचा रियूज, पुन्हा shopping bag, purse, handbag, blouse design सर्व व्हिडिओ बनवत असते, अपलोड करत असते. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी सांगते, जर तुम्हाला आवड असेल शिवणकामाची तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या ताई पहिल्यापासून जोडले गेलेले आहेत त्या ताईंचे खूप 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 मनापासून आभार. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या वर्षा फॅशन या चॅनलसोबत राहू द्या. आणि बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स पण इतक्या भारी येतात ना की अक्षरशः मला मी त्यातले काही स्क्रीनशॉट काढून ठेवले होते की म्हटलं त्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवते. तर सुरेखा दामाले म्हणून एका ताईंची कमेंट आहे, मी रोज तुझे व्हिडिओ बघितल्याशिवाय झोपत नाही. तर मला अक्षरशः इतकं भारी वाटतं की खूप छान ताई आणि खूप छान छान मैत्रिणी माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. तर मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. आणि ॲक्च्युली या सगळ्या प्रोसेसमध्ये माझ्या मोबाईलमधला डाटा पण अगोदर सॉफ्टवेअर मारला त्यावेळेस पण गेला, त्यानंतर मदरबोर्ड टाकला त्यावेळेस पण हा डाटा पूर्ण इकडे तिकडे झाला. आणि पुन्हा आपल्याला रिकवर करायला पण खूप वेळ जातो, कारण की ह्या प्रोसेसमध्ये वाटतं तितकं सोपं नाही youtube चॅनल चालवणं म्हणा किंवा हँडल करणं. कारण की मोबाईलला जर प्रॉब्लेम आला त्यात मी दोन महिन्यापासून सर्व्हिस सेंटरचे चक्कर लावून राहिले, अक्षरशः मी खूप परेशान झाले होते. आता माहीत नाही हा नवीन मोबाईल दिलाय त्यांनी कसा चालतोय, किती दिवस चालते हे मी काहीच सांगू शकत नाही. पण मला असं वाटतंय की जो त्या मोबाईलने प्रॉब्लेम दिला, मी जो जानेवारीमध्ये घेतला त्याने तीन महिन्यात प्रॉब्लेम काढला, यांनी तसं काही करू नये. I hope मी आता अशीच करते. आणि कितीही अडचणी आल्या आपल्या आयुष्यामध्ये म्हणा तरी पण आपण आपलं काम करायचं सोडायचं नाही, एवढंच मी लक्षात ठेवलेलं आहे. भरपूर अडचणी येतात, भरपूर टेन्शन्स असतात, भरपूर प्रॉब्लेम असतात, फॅमिली प्रॉब्लेम असतात, सर्व असतात, पण सर्वच आपण सोशल मीडियावरती डिस्कस नाही करू शकत. पण मी तुम्हाला रोज डेली माझ्या सगळे कामं बघून व्हिडिओ देत असते. पण हा एक प्रॉब्लेम असा होता की त्यामुळे माझे दोन दिवस व्हिडिओ नाही येऊ शकले, तर त्याबद्दल मी खरंच तुमची माफी मागते. आणि इथून पुढे आपले रेग्युलरली व्हिडिओ येत राहणार आहे, तर असेच तुम्ही सपोर्ट करत राहा, आशीर्वाद पण असेच राहू द्या आपल्या वर्षा फॅशन या चॅनलसोबत. आणि हा हेच सांगायचं होतं मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून आपले रेग्युलरली शिवणकामाचे व्हिडिओ येत राहणार, ठीक आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.